अभिनेत्री अक्षया हिंदळकर गेल्या काही दिवसांपासून मोठ्या चर्चेत आली आहे. PSI Arjun या चित्रपटातून अभिनेत्री प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या चित्रपटात अंकुश चौधरी प्रमुख भूमिकेत आहे. सध्या या चित्रपटाचं कौतुक होताना दिसत आहे. अभिनेत्री पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. त्याचं कारण म्हणजेच आज तिचा वाढदिवस आहे. या निमित्ताने लोकप्रिय अभिनेता विशाल निकमने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. विशाल निकमने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये त्याच्याबरोबर अक्षया हिंदळकर असल्याचं पाहायला मिळत आहे. अक्षया व विशाल एका गाण्यावर ॲक्शन करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ शेअर करत विशालने लिहिलं आहे की, वाढदिवसाच्या शुभेच्छा सखी, तू जगातील सगळ्यात प्रेमळ आणि गुणी मुलगी आहेस. काहीही झालं तरी मी तुझ्या बरोबर आहे. अशा शुभेच्छा दिल्या आहेत. विशाल निकमने शेअर केलेल्या या व्हिडिओवर अनेक चाहत्यांसह कलाकारांनी देखील तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर एका चाहत्याने लिहिलं आहे की, वाढदिवसाच्या शुभेच्छा माझ्या भावाची सौंदर्या. तर आणखी एकाने लिहिलं आहे, वाढदिवसाच्या शुभेच्छा. तसेच अनेकांनी साता जन्माच्या गाठी या मालिकेचा देखील उल्लेख केल्याचं पाहायला मिळत आहे. तर या दोघांचा हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.